नमस्कार मंडळी, anancha shetmala anna Pansare फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मंडळी, आज कांद्याच्या बुडख्या लावायला घेतलेल्या आहेत. बघा, इथे दोन वाफे तयार केलेत आपण मस्तपैकी. दोन वाफ्यांमध्ये कांद्याच्या बुडख्या लावायच्या, या अशा कापावं लागतात. छान आहे ना? कापल्यानंतर मग त्या बुडख्या लावायच्या, त्याला मग बी तयार होतं. आपल्या घराच्या पुढे आंब्याच्या बागेमध्ये हरभरा पेरलेला आहे. त्या रानामध्ये थोडं थोडं छोटं छोटं गवत तयार होऊ लागले. आता त्याला कोळपी कोळपणी करावी लागेल. हे बघा, आंब्याचा झाड कसं ग्रोथ झालेलं आहे बघा. या हरभऱ्याला आज कोळपून घ्यावा लागेल, पाऊस नाही आला तर. पुढच्या वर्षी एक थोडा छोटासा प्रयोग करायचा आहे. एक वीस गुंठ्यामध्ये आपण त्याला एरंडी बोलतो, तर एरंडीचं आहे ना एक वीस गुंठ्यामध्ये लागवड करायचा विचार आहे. त्याच्यासाठी हे बघा, ही दोन झाडं आहे ना मी ठेवलेली बियासाठी. त्याच्या बिया तयार केल्या की पुढच्या वर्षी लावूया आपण त्याला. बरं तर मंडळी, हरभरा छान आहे ना? आज त्याला कोळपून घेतो, पाऊस नाही आला तर. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.